साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर वावरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
घरकुलासह विविध मागण्याकरिता तुळजापूर गावकऱ्यांचा मोर्चा. कामगार नेते उमेश वावरे यांनी तुळजापूर गावच्या समस्यांना फोडली वाचा. तुळजापूर येथे समस्यांकडे वेधले लक्ष. सेलू तालुक्यातील तुळजापूर येथे घरकुल योजनेचा लाभ मिळावा या मागणीसह गावातील रस्ता, समाजभवन, दलित वस्तीतील रस्ता आणि शुद्ध पाणी उपलब्ध होण्याकरिता कामगार नेते उमेश वावरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. गावात मोर्चा काढत तहसील कार्यालय येथे पोहोचून आंदोलन केले गेले. सेलू तहसील कार्यालयात पोहोचून मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी कामगार नेते उमेश वावरे यांनी तहसील प्रशासनासोबत चर्चा करून मागणी लावून धरली. तुळजापूर गावातील समस्यांकडे लक्ष वेधण्यात आले आहे.
आपला विकास आपला गाव आपला विकास.
मी डॉक्टर उमेश वावरे, सायंटिस्ट. आज मी तुळजापूर या गावामध्ये आलेलो आहे. आज तुळजापूर गावामध्ये हे जे बाजूला शाळा तिथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुळजापूर रेल्वे, आणि माझ्या समोर हे सगळे बसलेले आहे शाळेचे विद्यार्थी. मला असं माहीत पडलं की या शाळेमध्ये साधं टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे नाही. आज मला सांगा, महाराष्ट्र असो की देश असो, या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये शिक्षण ही प्राथमिकता आहे. शिक्षण असो, आरोग्य असो, अन्न वस्त्र निवारा असो. पण या गावामध्ये आल्यानंतर मला असं वाटते की हे गाव भारताच्या नकाशामध्ये आहे किंवा नाही आहे. कारण की इथे रोड नाही आहे, इथे पिण्याचं पाणी नाही आहे, इथं म्हणजे आदिवासी लोकांकरता समाज भवन नाही आहे. आज मला सांगायचं म्हणजे इथून जो रोड जाणार होता हेलोडी ते सिंधी, तो रोडचं काम पण थांबलं आहे भरपूर वर्षापासून आणि ते काम करायला कोणी तयार नाही. आज इथे नाल्या आहे, पूर्ण पूर्ण गावातल्या नाल्या पाहिल्या तर नाल्या पूर्ण चोकअप होऊ नये, त्या ओपन करायला कोणी येत नाही, इथं साफसफाई करायला कोणी येत नाही, अशी परिस्थिती या गावामध्ये आहे. आज पिण्याच्या पाण्याची जर गोष्ट केली आपण, इथे विहीर आहे भरपूर. आधी मला लोक सांगतात का भरपूर वर्षापासून इथे विहीर आहे, तिचा उपसा नाही, त्याच्यामध्ये कोंबड्या जाऊन बसतात, ते टॉयलेट करतात, बाथरूम करतात, अशी परिस्थिती गावकरी मला सांगून राहिले. आज मला तुम्ही सांगा, तुम्ही तुळजापूर गावाला शुद्ध पाणी सुद्धा पिण्यासाठी देत नाही, मग कशासाठी आहे तुम्ही? गव्हर्नमेंट कशासाठी आहे? गव्हर्नमेंटनं आता सगळ्यात पहिलं यांना इथं फिल्टर प्लांट बनवा, एक नवीन विहीर बनवून या तुळजापूरच्या गावच्या लोकांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज रोड नाही आहे, आज नाल्या नाही आहे, नाल्या पूर्ण ब्लॉकेज झाल्या आहे. आज दलित वस्तीचे, इकडं दलित वस्ती आहे, या दलित वस्तीचे रोड सुद्धा नाही, हे रोड बनले पाहिजे. महत्वाची पुन्हा एक सांगायचं म्हणजे इथे जे कंट्रोल आहे त्या कंट्रोलमध्ये जो कंट्रोलवाला आहे तो तीन तीन महिन्यानं कंट्रोल देतो. आज हे शोषित पीडित वंचित समाज आहे, हे खरंच तीन तीन महिने थांबू शकतात का? आज काबाड कष्ट करतात, त्याला संध्याकाळी काय बनवावं हे माहित नाही होत.
तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक महिन्याला कंट्रोल मिळाला पाहिजे. त्या दिवशी मी कंट्रोल मालकासोबत बोललो आणि त्याने सांगितलं मी तात्काळ शनिवार रविवार देतो म्हणून. दिला का नाही दिला?
नाही दिलं, नाही नाही.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर अशा परिस्थितीमध्ये इथं नाल्या असो, आज बिरसा मुंडाचं समाज भवन, आज जर इथं आदिवासी समाज आहे, त्या आदिवासी समाजाला समाज मंदिर सुद्धा नाही आहे की समाज एक ऑडिटोरियम बनवून द्या, म्हणजे जेव्हा बिरसा मुंडाची जयंती किंवा अन्य आपल्या महापुरुषाची जयंती येते त्यावेळी ते जयंती साजरी करू शकते.
नाही, नाही, नाही.
असे वेगवेगळे मुद्दे आहे आणि म्हणूनच आता आम्ही इथून डायरेक्ट नाही का कडले सेलूला तहसीलदाराला कलेक्टरला डेप्युटेशन देतो आहोत तहसीलदारा थ्रू. आणि इत- या जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, आज प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे आम्हाला सहकार्य करत आहे. आज मला असं वाटतंय का कलेक्टर साहेब आमची या सगळ्या गोष्टी ऐकून या गावाला न्याय देतील आणि यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, अन्यथा आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.